नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. समता विचार संघटन चांदूर रेल्वेतर्फे आयोजित पाच दिवसीय धम्मसंस्कार शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष निरंजन वंजारी, भास्कर बनसोड, समता विचार संघटन अध्यक्ष यांनी फोटोचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. पूजनीय भंते धम्मसेन यांच्या विचाराने शिबिरार्थी तसेच संघटनेचे सदस्य भारावून गेलेले होते. पूजनीय भंते यांच्या वाणीतून महामानवाचा एकच आदेश, नाचून मोठे होऊ नका तर वाचून मोठे व्हा. हा माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझे अपूर्ण राहिलेले कार्य प्रामाणिकपणे पूर्ण करा, हा बाबासाहेबांचा संदेश समता विचार संघटनेचे कार्यकर्ते काही का होईना ते प्रयत्न करत आहे. म्हणून सर्व बौद्ध उपासकांनी त्यांच्या पाठीशी राहणे आवश्यक आहे, याचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सौ सुचिता बनसोड, सौ रेश्मा हरणे, टिकेश उके यांच्या भीमगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रथम या कार्यक्रमासाठी अहोरात्र कष्ट करणारे माननीय भोजराज सोनवणे, मारुती तलवारे, भास्कर बनसोड, राजेश बनसोड, गौतम वाकडे, अनिल हरणे, नरेश स्थूल, राहुल राऊत, टिकेश उके, निरंजन वंजारी, गौतम गडलिंग, अमोल खडसे, विशाल चव्हाण, विजय मेश्राम, प्रफुल्ल स्थूल या सर्वांचे स्वागत घेण्यात आले. यानंतर या शिबिरामध्ये ऐंशी शिबिरार्थी बसले होते. त्यापैकी काही जणांनी आपले मनोगत व्यक्त केले. काहींनी तर या शिबिरामध्ये समता विचार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जी व्यवस्था केली त्या व्यवस्थेमुळे त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू कोसळले. या शिबिरामध्ये डोळ्याचे शिबिरसुद्धा ठेवण्यात आले होते. शिबिरार्थी तसेच उपासक उपासकांनी नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या मंगलमैत्री सोहळ्याला हजारो लोकांनी आपली उपस्थिती दर्शविली. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक म्हणून धर्मपाल स्थूल हे होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून doctor R V Parankar sir होते. शेवटच्या मंगलमैत्री कार्यक्रमाला हजारो लोकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश बनसोड यांनी केले, तर आभार शिवदासजी भगत यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व समता विचार संघटन, समता विचार महिला संघटन तसेच तालुक्यातील बौद्ध उपासक उपासकांनी खूप मेहनत घेतली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
या ठिकाणी आज जो कार्यक्रम पाच दिवस प्रशिक्षण शिबिर आणि या शिबिराचा जो उद्देश आहे, ज्या अ, समता विचार संघटन आणि या संघटन यांच्या कार्यकर्त्यांनी जो आजचा हा कार्यक्रम घेतलेला आहे पाच दिवसापासून आणि आजचा हा समारोपीय कार्यक्रम आहे. रामजी पिता यांच्या स्मृतीला अभिवादन करून मी आजच्या शनी या समारोपीय कार्यक्रमाच्या पर्वावरती एक संदेश असा देतो की आज जो हा कार्यक्रम झालेला आहे या कार्यक्रमातून घराघरात शांतता निर्माण व्हावी, घराघरात नव्हे तर गावागावात शांतता निर्माण व्हावी, गावागावात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यात नव्हे तर या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये हा शांततेचा देश व्हावा, शांतता निर्माण व्हावी आणि बुद्धाची करुणामैत्री संपूर्ण जगावर पसरावी असा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, विश्वची माझं घर आणि हे विश्व प्रत्येक माणसातलं घरातलं एक ठिकाण आहे. गाव गावासी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजाळा ग्राम उन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे. आणि तसाच कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी बुद्धाला स्मरून आपलं पुढील ग्रामगीता लिहिली आणि सांगतात, हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर, त्याचं एक कारण प्रचार प्रभावशाली. आणि असा प्रचार व्हावा आणि घराघरातले समाजा समाजातले लोक प्रत्येकाने जात आणि धर्म सोडून बुद्धाचे विचार या संत महापुरुषाचे विचार घेऊन आपलं जीवन जगावं आणि येणाऱ्या पिढीसाठी सुखद मार्ग करून द्यावा, या समारोपीय कार्यक्रमाचा आजचा हा संदेश आहे. आणि या लोकांनी जो कार्यक्रम घेतलेला आहे, एक महिन्यापासून यांचे कष्ट आहे, तारीख घेतली, मला बोलावलं, अनेक लोकांना बोलावलं आणि हा कार्यक्रम कोण्या जाती लोकांच्या जातीसाठी नाही किंवा लोक जातीतल्या लोकांसाठी नाही, हा बुद्धांचा कार्यक्रमच नाही, हा कार्यक्रम माणसाचा आहे, मानवतेचा आहे. कारण जाती आणि धर्मापेक्षा सर्वात मोठी जात आहे ते मानवतेची जात. मानव मानव का मित्र बने आणि प्रत्येक माणूस एकामेकाचा मित्र बनला पाहिजे. जातीपासून आणि धर्मापासून दूर जाऊन मानवतेचा हा धर्म घेतला पाहिजे आणि प्रत्येक मानवात एक मैत्रीची भावना राहिली पाहिजे आणि तो मैत्रीनं वागला पाहिजे, करुणेनं वागला पाहिजे. म्हणजे इथं हिंसा होणार नाही, भांडण होणार नाही, जातीसाठी झगडा होणार नाही. आणि असलेले जे लोक जे जातीचा झगडा लावून आपलं आपली पोळी शिजवतात अशा लोकांना ती संधी मिळणार नाही, असा हा उद्देश आहे. आणि सगळे जे साधू संतांचे विचार आहे, जे बाबासाहेब म्हणतात, ज्या दिवसापासून तुम्ही या महापुरुषाच्या फोटोचं पूजन करून देव म्हणून त्याला अगरबत्ती लावली तर त्याचं अस्तित्व तिथून खतम होते. मग या महापुरुषाचे देव म्हणून आपल्याला भक्त बनून राहायचे नाही, तर आपल्याला या ठिकाणी त्याचं उपासक बनायचे आहे, प्रचारक बनायचे आहे आणि त्यांचे विचार घराघरात या माध्यमातून पोचायचे आहे. असा आजचा हा माझ्या या पा पाच दिवसीय मंगलमैत्री या प्रशिक्षण शिबिराचा या समता विचार संघटन आणि माझाही असाच याचा मानस आहे आणि हाच आमचा समारोप कार्यक्रम आहे की सर्वांना हा असा संदेश द्यावा आणि आमच्या हातून लोकांचं पुण्यकर्म व्हावं. या संघटन असलेले संघटन म्हणजे संघटित असलेले सर्व विचार मंचाचे सर्व कार्यकर्ते यांचाही असाच विचार आहे आणि माझाही त्याच्यासोबत त्यांच्या पाठीशी विचारांचा साथ आहे आणि असा विचार घेऊन आम्ही आजच्या कार्यक्रमाचा पाच दिवसीय कार्यक्रम झाला असा समारोप पूर्ण करणार आहोत आणि हा स- कार्यक्रम समोराचा संदेश आहे. सर्वांना मैत्रीपूर्वक जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
मी समता विचार संघटनेचा सचिव या नात्याने सर्व उपासक आणि उपासिकांना माझी या समारोपीय कार्यक्रमामध्ये विनंती आहे की आम्ही पुढल्या वर्षीसुद्धा असा धम्मसंस्कार शिबिराचा कार्यक्रम घेणार आहे, कारण की आम्हाला सात वर्ष कार्यक्रमाला झालेला आहे, हे आठवं वर्ष आहे. माझी सर्व इथे उपस्थित उपासकांना अशी विनंती आहे की आम्ही ज्यावेळेस अ, दान गोळा धम्मदान घेण्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये जातो, त्यावेळेस आपल्या शिबिरामध्ये जे उपस्थित शिबिरार्थी आहे त्यांनी जेव्हा आम्ही तिथे दान घेण्यासाठी येतो त्यांनी आम्हाला आवर्जून तिथे आम्हाला मदत करावी आणि हा कार्यक्रम उभा करा कर करण्यासाठी तुमचे त्या त्याच्यामध्ये योगदान असावे अशी या समारोपीय कार्यक्रमात मी उपासिकांना आणि उपासकांना विनंती करतो. तसेच आमचे पूजनीय भन भदंत धम्मसेन यांनी पाच दिवसीय धम्मसंस्कार शिबिरामध्ये योग्य असे मार्गदर्शन केले, त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेतला, ते तुम्ही अवगत केलं असेल अशी मी अं, संघटनेच्या वतीने अं, मनोमन इच्छा व्यक्त करतो.
म्हणून इच्छा.